Ahilyanagar जिल्ह्यातील कोपरगाव शहराजवळ गोदावरी तीरी बेट परिसरात दैत्यगुरू शुक्राचार्य महाराज यांचे जगातील एकमेव मंदिर असून या मंदिराला व तेथील परिसराला धार्मिक, पौराणिक व ऐतिहासिक असे महत्त्व व परंपरा आहे. या गुरु शुक्राचार्य मंदिरात शुभकार्य, विवाह विधी करण्यासाठी कोणताही मुहूर्त लागत नाही असे हे जगातील एकमेव मंदिर आहे अशी भाविक भक्तांची मान्यता आहे. या मंदिराला अतिप्राचीन पौराणिक व धार्मिक संदर्भ आहे. या पवित्र भूमीचे अस्तित्व आध्यात्मिकच नाही तर दैवी स्वरूपाचे आहे. या जागेवर वर्षानुवर्षापासून सिद्ध होत असलेल्या महामृत्युंजय याग, होम हवन, लघुरुद्र महारुद्र यज्ञ कार्य यांच्या पवित्र कंपनांमुळे निर्माण झालेली ऊर्जा शक्ती अद्भुत आहे. दिवसेंदिवस या मंदिराची महती वाढत असून त्यामुळे देशासह विदेशातील लाखो भक्तगण येथे नतमस्तक होत आहे. काल गुरुवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरु शुक्राचार्य महाराज मंदिरात Ukraine, France, Japan, Germany, Italy, Switzerland येथील भाविक भक्तांनी गुरु शुक्राचार्य महाराज मंदिराची महती ऐकून गुरु शुक्राचार्य महाराज मंदिराला भेट देत महाराजांचे मनोभावे दर्शन घेत मंदिरात शांती पूजा, होम अभिषेक पूजा व महाआरती केली आहे. यावेळी या विदेशी भाविक भक्तांना मंदिराची संपूर्ण माहिती देण्यात येऊन मंदिराचे व पूजेचे महत्त्व सांगण्यात आले आहे. मंदिर व परिसरातील धार्मिक स्वच्छता, सुंदर वातावरण बघून विदेशी भाविक भक्तांनी समाधान व्यक्त करत मंदिर प्रशासनाचे कौतुक केले आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
After that, two time with a only water, with a spoon, with the right hand.
Only water.
Two time only. Two time only. Please chant Om Namah Shivaya.
Two time.
Okay. After that, offer a flower to Shiva. Offer a single flower with right hand to Shiva.
Anyone, anyone flower. Anyone, anyone.
Any, any kind of flower.
Anyone, anyone.
Ah, on a Shiva, on a Shiva, on a Shiva.
Sir, yeah.
On, on top or then offer a turmeric powder on a Shiva with that finger, with that finger. Offer a turmeric powder on a Shiva.
One flower.
Yellow kind of turmeric powder we have. Please offer a turmeric powder on a Shiva. Ah, okay, okay.
Turmeric powder. Turmeric powder.
Turmeric powder on a Shiva. Offer a turmeric powder. Okay.
हे ते आदित्य गंधामध्ये पाणी घालायला सांग.
Okay. Then red kind of powder we call a kumkuma. You have offer that red kind powder on Shiva. Red kind of powder we have. Offer a red kind of powder on a Shiva.
Only one time. Red, red powder. Take the red powder. Ah, red.
No, no, only one time.
Only one. You have one time. Only one.
Om Namah Shivaya. Om Namah Shivaya. Om Namah Shivaya. Om Namah Shivaya. Some people are not uh, putting that card properly. Please put that card properly. Mohanji's card properly, please.
नमस्कार, जय शुक्राचार्य. आज नवरात्रीच्या दशमीला गुरु शुक्राचार्य महाराज मंदिरामध्ये म्हणजे या गुरुवारी आपण पूजा अर्चा तर करतच असतो. आजच आम्ही शुक्राचार्यांची जी बाहेर अभिषेक कक्षामधली मूर्ती होती ती स्थापन करून तिची पूजा केली आणि पूजा करत असतानाच आपल्याकडे त्या ती पूजा चालू असतानाच फॉरेनवरनं जवळजवळ विविध पंधरा देशातील जे भक्तगण आहेत ते आले. जवळजवळ पन्नास भक्तगण आज आता आले. त्यांना मंदिरामध्ये अभिषेक पूजा करायची आहे. त्यांची थोडक्यात लघुरुद्र होणार आहे आणि अभिषेक पूजा त्यानंतर अभिषेक करून ते शिवाला अभिषेक अर्पण करणार आहेत. शुक्राचार्य महाराजांना साकडं घालणार आहेत. ॲक्च्युली आपण जर आता जर बघितलं तर सनातन धर्माचं महत्त्व जे वाढतं आहे संपूर्ण जगभर, त्याचंच हे द्योतक आहे. कारण आता जो आपला प्र प्रयागराजमध्ये महाकुंभ चालू आहे, त्या महाकुंभामध्ये सुद्धा विविध देशातील नागरिक पवित्र स्नान करण्यासाठी येतात. त्या त्यांनीच त्यांनाच ते समजल्यानंतर की भगवान शिवाला किंवा शुक्राचार्य महाराजांना अभिषेक अर्पण करण्यासाठी किंवा विविध ठिकाणी धार्मिक ठिकाणी ते भेटी देत आहेत, त्यासाठी आज ते शुक्राचार्य महाराज मंदिरामध्ये आलेत. जवळजवळ पंधरा देशातील नागरिक आहेत, पन्नास भक्त आहेत सर्व. ते खास ट्रॅव्हलने मुंबईवरनं इथे आलेत आणि इथे ते अभिषेक आणि रुद्रपूजा करून अभिषेक पूजा अर्पण करून ते परत जाणार आहेत. तर त्याच्यासाठी याच्या अगोदरसुद्धा म्हणजे हे जे आले भक्तगण जे इथे आले शुक्राचार्य महाराज मंदिर भेटीसाठी, याच्या अगोदर पण तीन चार वेळेस जवळजवळ ते भक्तगण विविध देशातले अगोदर येऊन गेले होते. म्हणजे ही जी आपली गुरु शुक्राचार्य महाराजांची महती आणि त्यांचं जे कार्य आहे, महा महाराजांचं जे अध्यात्म आहे, धार्मिक पवित्रता आहे, ही बाहेर देशापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे जे माउथ टू माउथ पब्लिसिटी तिकडे होते त्याच्यातून ते भक्तगण इथे येतात आणि आपल्या मंदिराला भेट देतात. ही खरोखर आनंदाची बातमी आहे, बा गोष्ट आहे. आणि आज जे आलेले भक्तगण आहे ते पन्नास जण, त्यांना आपण व्यवस्थित पूजा पूजेसाठी सर्व व्यवस्था केलेली आहे. त्यांची पूजा पूजा चालू आहे. पूजा झाल्यानंतर त्यांना आपण मंदिरातर्फे आपल्या मंदिराची सर्व माहिती वगैरे तर सांगणार आहोतच, शुक्राचार्य महाराजांची माहिती सांगणार आहोत आणि त्यांना असं आवाहन करणार आहोत की इथून पुढे तुम्ही परत जाल तुमच्या देशामध्ये, प्रत्येक देशामध्ये, तर तिकडच्या बाकीच्या भक्तगणांना सुद्धा तुम्ही सांगा आणि त्यांना प्रेरित करा की सनातन धर्माकडे त्यांचा जो कल आहे. आता त्यांची जे पूजा ॲक्च्युली पूजा करत असताना आपल्याला बघतं की ते इतक्या तन्मयतेने की जे आपण सुद्धा इतक्या तन्मयतेने करणार, इतक्या तन्मयतेने ते एक एक गोष्ट जाणून घेतात आणि त्याप्रमाणे ते पूजा करतात की हे कसं बिल्वपत्र कसं व्हायचं, कुंकुम कशाला म्हणतात, विभूती कशाला म्हणतात, अक्षता कशाला म्हणतात, या वर्डसुद्धा ते एक एक शब्द जाणून घेतात आणि त्यानुसार ते पूजा अर्चा करतात. म्हणजे इतकं त्यांना सनातन धर्माबद्दलची आस्था आहे. तर हे आपला ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. सनातन धर्म की जय. आणि म्हणजे त्यांना इंग्लिशमध्ये कसं आहे, रुद्र मंत्र तर हे आपले संस्कृतमध्येच असतात, त्यामुळे काही नाही. आणि किरकोळ फक्त त्यांना सांगायचं की मी फ्लॉवर ऑफर करू, flower offer the flower, offer बिल्वपत्र, offer कुंकुमा, अशा पद्धतीने सांगून बाकी पूजा तर संस्कृतमध्येच होते. आणि जे काही एक शिर्डीचे गुरुजी आहेत पंडितजी, ते सुद्धा त्या भाषेमध्ये त्यांना थोडक्यामध्ये जसं त्यांना समजेल या पद्धतीने ते इंग्लिशमध्ये सांगतात. त्यामुळे त्या त्याचाही तसा भाषेची तशी काही अडचण येत नाही, कारण पूजा करण्यासाठी त्यांना जे ध्यान लावून किंवा जे मनाने अंतर्मनाने त्यांना जी पूजा करायची ती बरोबर समजते त्यांना. आणि भाषेचं जरी थोडी अडचण असली त्यांची, समजा पंडितजीची वगैरे, पण तरीसुद्धा काही अडचण येत नाही. ते बरोबर पूजा करतात व्यवस्थित. मंत्र सर्व संस्कृतमध्ये असल्यामुळे ते समजून घेतात आणि त्याप्रमाणे ते उच्चारून ओम नमः शिवाय, ओम शुक्राय नमः वगैरे असं उच्चार करून ते पूजा करतात. ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. आणि एवढंच म्हणेन, जय सनातन, जय शुक्राचार्य.